सर्वश्रेष्ठ मराठी फिल्म शामची आई के लिए निर्माता अमृता फिल्म्स को पुरस्कृत किया जा रहा है। इनकी ओर से सुश्री अमृता अरुण राव ग्रहण कर रही हैं रजत कमल का सम्मान।
भारत सरकारतर्फे जाहीर करण्यात आलेल्या 71व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांमध्ये मराठी चित्रपट श्यामची आईने दुहेरी यश संपादन केलंय. या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट मराठी सिनेमा म्हणून गौरवण्यात आलं असून हा मराठी चित्रपटसृष्टीसाठी अभिमानाचा क्षण ठरलाय. या पुरस्कारांची घोषणा 1 ऑगस्ट रोजी करण्यात आली होती आणि नुकताच नवी दिल्लीमधील विज्ञान भवन येथे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते विजेत्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळेला सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट म्हणून श्यामची आई ह्या चित्रपटाला सन्मानित करण्यात आलंय.
खूप आनंद झाला आहे. सिनेमा करताना मला खात्री होती की या सिनेमाला अवॉर्ड मिळणारच, कारण आई हा विषयच असा आहे. तुम्ही कुठेही देशात जा, परदेशात जा, अगदी 70 वर्षापूर्वीची आई घ्या, आताची आई घ्या किंवा पुन्हा पुढच्या 70 वर्षानंतरची आई घ्या, आई ही आईच असते आणि हा विषय कधीही बदलणार नाही. त्यामुळे मला खात्री घ्या, आता पुढच्या 70 वर्षानंतर जरी हा चित्रपट आला तरीसुद्धा त्यालाच अवॉर्ड मिळेल.
आणि आज काय जुना आणि नवीन यांची दोन्ही सांगड झाली, जुना श्यामची आई आणि याची, तर काय मेहनत घेतली?
जुन्या श्यामच्या आईमध्ये काय आहे, तो श्याम आहे तो 7 ते 8 वर्षाचा असेपर्यंतचीच कथा आहे साने गुरुजींची म्हणजे. आणि माझ्या चित्रपटामध्ये साने गुरुजींची 35 वर्षाची होईपर्यंतची पूर्ण कथा आहे. ते स्वातंत्र्य सेनानी कसे झाले, त्यांनी कसा लढा दिला, ते गांधीजींच्या आणि विनोबा भावे यांच्या सान्निध्यात कसे आले, त्यामुळे त्यांचे विचार कसे बदलले गेले, हे सर्व दाखवलं आहे. काही ढोबळ प्रसंग आहेत ते तेच आलेत, परंतु हा इतिहास जो लोकांपर्यंत पोचलेला नाही तो सर्व या नवीन चित्रपटाद्वारे पोचलेला आहे.
Thank you ma'am.